नियम न पाळणाऱ्या दुचाकीस्वारांवर होणार कारवाई, विशेष संयुक्त मोहीम सुरू. नाशिक शहरात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध विशेष कारवाई मोहीम संयुक्तपणे राबविण्यात आली आहे. या विशेष मोहिमेमध्ये वाहतूक पोलीस, पोलीस ठाणे आणि प्रादेशिक परिवहन विभागाचे पथके सहभागी असणार आहेत. सदरची मोहीम ही बुधवारी 18 डिसेंबरपासून पुढील आदेशापर्यंत राबविण्यात येणार असून यामध्ये वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध सिग्नल जम्पिंग, रॉंग साईड वाहतूक, रॉंग पार्किंग, बेदरकारपणे वेगात वाहने चालविणे, फॅन्सी नंबर प्लेट तसेच इतर वेगवेगळ्या शीर्षकांखाली संयुक्त कारवाई करण्यात येणार असून कसूरदार वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, तसेच फौजदारी कायद्यान्वये फिर्याद दाखल करण्यात येणार आहे. या मोहिमेचे पर्यवेक्षण पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव करणार आहेत. काल नाशिक रोड पोलीस ठाण्याजवळ मोहीम अंतर्गत नियम न पाळणाऱ्या दुचाकीस्वारांवर कारवाई करण्यात आली.